शेतकरी बंधूंनो नमस्कार. इंडियन ॲग्रोचे मार्केट जाम केलेले सोयाबीन, मका, ज्वारी, बाजरी, हरभरा, उडीद, मूग, गहू, कापूस, तूर सर्वच पिकांच्या कोळपणी, खुरपणी, डवरणीसाठी उपयुक्त असणारे इंजिनवर चालणारे ऑटोमॅटिक कोळपणी यंत्र शेतकरी बांधवांना मजुरी खर्च व काबाड कष्टापासून कायमची सुटका मिळवून देण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. तर या कोळपणी यंत्राच्या माध्यमातून तुम्ही सर्वच पिकांची कोळपणी, खुरपणी, डवरणी करू शकता. वसन काढण्यासाठी रेस सोडली की मशीन थांबते आणि वसन काढल्यावर परत रेस दाबली की मशीन पुढे जाते. त्यासाठी मशीन बंद करायची गरज नाही आहे. तर आता हे जे मॉडेल आहे आपलं दोन एच पी टू स्ट्रोकचं मॉडेल आहे. या मॉडेलला ऑइल आणि पेट्रोल मिक्स करून चालवावं लागतं. तर ऑइलचं पर्सेंटेज कधी तुमचं जास्त झालं तर त्याला थोडंसं तुम्हाला इंजिनमधून धूर आल्यासारखं दिसतं. तर ऑइल हे एका लिटरला फक्त चाळीस मिली टाकायचं, कमी किंवा जा म्हणजे जास्त जर झालं तर धूर वगैरे मारतं. तर तीन पाच सातलं आणि दोन चाकांमधलं अंतर तुम्ही पेरणीच्या साईजनुसार कमी किंवा जास्त करून सर्वच पिकांमध्ये ॲडजस्टमेंट करून कोळपणी, खुरपणी, डवरणी करू शकता. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे, पुणे नाशिक हायवेवर संतोष नगर भाम या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालून पाहू शकता, कारण सर्वच अवजारांचा या ठिकाणी आपल्याला लाईव्ह डेमो मिळतो. तर शेतकरी बंधूंनो, फक्त दोन तासात एक एकर रानाची कोळपणी, खुरपणी, डवरणी तुम्ही या कोळपणी यंत्राच्या माध्यमातून करू शकता. आता हे जे मॉडेल आहे आपलं हे तीन H P four stroke petrol इंजिनचं model आहे. तर याला पण तुम्ही बघू शकता, याला आवाज व्हायब्रेशन कमी असतं, ऑइल पेट्रोल मिक्स करायची गरज नाही आहे, फक्त पेट्रोल तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. तर ऑइलसाठी याला सेपरेट टँक असते. तर शेतकरी बंधूंनो, इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी डायरेक्ट कंपनी ते शेतकरी असं होलसेल उत्पादक आणि विक्रेते या ठिकाणी असल्यामुळे शेतकरी बांधवांना हवं तसं ॲडजस्टमेंटवाला कोळपणी यंत्र या ठिकाणी बनवून मिळत आहे. तर प्रत्यक्ष डेमोसाठी भेट द्या. जे शेतकऱ्यांना येणं शक्य नाही आहे त्यांनी स्क्रीनवर आपला जो नंबर आहे त्या नंबरला व्हॉट्सअपला हाय करा, संपूर्ण माहिती घर बसल्या मिळेल. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी देखील संपूर्ण महाराष्ट्रात तुम्हाला घरपोच मिळणार आहे.